सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. करते हैं हम।
मराठा प्रसारक समाजाचे नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय याचे प्राचार्य श्री म्हस्के सर, पर्यवेक्षक विरकर सर, सर्व स्टाफ, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर तुमच्या परिपाठालाच मी उपस्थित आहे आणि परिपाठ पाहून मला खूप आनंद झाला की अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्या शाळेचं आहे. याबद्दल मी सगळ्या विद्यार्थ्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि म्हणजे सुबह से लेकर शाम तक लेकर तेरा नाम प्रभू, म्हणजे जर चांगलं जर सुरुवात झाली असेल, well beginning is half done, म्हणजे दिवसाची सुरुवात जर चांगली झाली तर त्याचा पूर्ण दिवस आनंदात जातो. प्रार्थनेमुळं आत्म्याचा विकास होतो असं महात्मा गांधी सांगतात. आणि त्यामुळं या परिपाठाला जे विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणतात, विशेषतः पेटीवरती, पेटी कोण वाचवत? हा, पेटी वाजवतात विद्यार्थी. एक तो कोंगो त्याच्यावरती ताला सुरात आणि मुलांचा म्हणजे अशा पद्धतीचा ताल सूर जर साथ असेल तर ते संगीत अतिशय चांगलं, कानाला श्रवणीय. त्याच पद्धतीने आपला सगळ्यांचा शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, विद्यार्थी असतील, समाज असेल, त्याचप्रमाणे जे काही समाजातील चांगली माणसं याचा जर सुरेख तालमेळ जर जमला की नवनाथ विद्यालयासारखी चांगली शाळा उभा राहू शकते, असं मला इथं आल्यानंतर वाटतं.
म्हणजे अतिशय ताळ याच्यामध्ये आहे. हे ताळ मेळ सध्याच्या काळामध्ये काही ठिकाणी दिसत नाही आणि त्यामुळं परिपाठालाच दुर्गम भागातील विद्यार्थी आहेत, पण चांगल्या संख्येने विद्यार्थी परिपाठाला आहेत. काही विद्यार्थी उशिरा येत आहेत. उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा परिपाठामध्ये लवकर येण्यासाठी लवकर उठायचं आहे. शनिवारची शाळा असेल म्हणून असं नाही आहे. आजी आजोबा पहा तुम्ही किती वाजता उठतात तुमचे वडील, आई वडील, आई तर किती लवकर उठते. आता सकाळी शाळा आहे म्हणून असं काही नाही आहे, त्याचं नियोजन आपण अगोदरच करायचं आहे. आणि सकाळी पहाटे अभ्यास करणारी पिढी आहे होती. पहाटे उठून अभ्यास मुलं करायचे. किती मुलं अभ्यास करतायत पहाटे? किती जण उठतायत? किती वाजता उठतायत? जे उठतायत पा पहाटे उठण्याचं प्रमाण कमी झालंय. का झालंय कोण सांगताय? जे मुलं पहाटे उठतात, व्यायाम करतात, अशी मुलं किती आहेत? छान, अभिनंदन. आणि काही मुलांना उठायला उशीर होतोय, ही दुसरी बाजू आहे. जर जी मुलं रात्री लवकर झोपतात आणि ती लवकर उठतात, त्यासाठी आपण काही मुलांना टी व्ही पाहणे, मोबाईल पाहणे अशा सुद्धा वाईट सवयी लागलेल्या आहेत. जरी त्याच्यामधून आपल्याला ज्ञान मिळत असलं, पण चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं हे सगळ्यांनी पारखून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं जे मुलं उ उशिरा उठतायत त्यांनी लवकर उठायची सवय लावून घ्यायची आहे. कारण या वयामध्ये, लहान वयामध्ये जडलेले जे संस्कार असतात ते आयुष्यभर आपल्याला पुरणारे असतात आणि या वयामध्येच आपल्याला चांगलं वळण लागू शकतं. आपले आई वडील, शिक्षक याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतच असतात, परंतु व्यायामाचा अभाव आपल्या विद्यार्थ्यामध्ये कमी होतोय. आणि मला विशेष अभिनंदन सरांचं करतो की क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना खाशाबा जाधव, ज्यांना एकोणीसशे बावन्न साली कुस्तीमध्ये पहिलं वैयक्तिक सुवर्णपदक मिळालं, त्यांच्या मुलाच्या हस्ते त्यांचा सन्मान होतो आहे. म्हणजे हे आपल्याला एक मॉडेल आहेत.
म्हणजे खेळामध्ये विद्यार्थ्यांचं दुर्लक्ष होत आहे. मोबाईलवरती गेम खेळतायत. मोबाईलमध्ये गेम खेळून व्यायाम होत नाही. मोबाईलमध्ये बै बैठे खेळ आहेत काही, नुसतं बसून त्याच्यावर आपण गाडी जोरात चालतोय, कोणाला येईल त्याला मारायचं आहे, अशा पद्धतीचे विकृत पद्धतीचं सवय मुलांना लागते. तुम्ही मैदानावर खेळा, त्याचा घाम तुम्हाला आला पाहिजे. खेळामुळं आत्मविश्वास निर्माण होतो, ध्येय, जिद्द, चिकाटी, पराभव पचवण्याची शक्ती हे खेळामध्ये आहे, ते मोबाईलमधून नाही आहे. मोबाईलमधले खेळ याने कोणताच व्यायाम होत नाही आहे. याच्यापासून आपल्याला दूर जायचं आहे. मध्ये कोरोनाच्या काळामध्ये मोबाईल मध्ये अभ्यास दिला जायचा आणि त्यामुळं त्याची सवय अशी झाली की बरेचसे मुलांना मोबाईलची सवय लागलेली आहे, त्यापासून ते दूर जात नाही आहेत. काही मुलं स्वमग्न झालेली आहेत, हे वास्तव आहे. काही मुलं मोबाईलच्या इतके आहारी गेलेत, त्यांना मोबाईल जेवताना पण लागतो, अभ्यास करताना मोबाईल पाहतात. असं तुमचं एकाग्र चित्त होणार नाही. तुम्ही जर एकाग्र जर होणार असाल तर काल आपण स्वामी विवेकानंदांची जयंती साजरी केली, त्यांचा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करतात? युवा दिन म्हणून साजरा करतात. त्यांनी सांगितलं, जर तुमचं एकाग्रता वाढायची असेल तर ध्यान धारणा पाहिजे. तुमचं चित्त जर एकाग्र असेल तरच तुमचं अभ्यासात मन लागेल आणि त्यासाठी तुम्ही मोबाईलवरचे गेम पाहण्यापेक्षा तुम्ही मैदानावरचे खेळ खेळले पाहिजेत. मला शाळेचं विशेष अभिनंदन वाटतं करायचं आहे की तुम्ही क्रीडा विभागाकडून चांगल्या पद्धतीचं ग्राउंड तयार केलेलं आहे. म्हणजे तुम्ही अगोदर मैदानात चांगल्या पद्धतीने ज्यावेळेस मुलांना अशी खेळामध्ये जी स्पर्धा होते त्याच्यामध्ये एखादा संघ हरला तरी पण त्याला वाईट म्हणजे पराभव पचवण्याची त्याची क्षमता आहे. परंतु आताचे मुलं खेळापासून दूर झालेत, त्यामुळं त्यांना पराभव मान्य नाही आहे आणि त्यामुळं अशी मुलं जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा नाउमेद होतात, त्यांना खचून जातात. त्यामुळं मैदानावरचे खेळ खेळले पाहिजे. तुम्ही म्हणाल तो आता मुलं ज्यावेळेस छोटी आपण होतो, तुम्ही असताल, कितीतरी मुलं खेळताना दिसायचे रस्त्याने, पण आता मुलं खेळत नाही आहे. खेळतायत कोणते? मोबाईलवरती. तर ते बंद करायचं आहे. मोबाईल जे जास्त पाहतात ते स्वमग्न झालेले आहे. इतका त्याचा दुरुपयोग करायचा नाही आहे. आपल्याला जरी मोबाईल दिला असेल, मोबाईल मोबाईलसाठी हट्ट करणारी मुलं आहेत, पालकांना सुद्धा त्याचे प्रश्न निर्माण झालेले आहे. त्यामुळे खेळाकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये जे उपक्रम आहेत त्याच्यामध्ये हे आपल्याला सांगितलेलं आहे. विद्यार्थी केंद्रित उपक्रम आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे विद्यार्थ्याने सुद्धा सहभाग घ्यायचा आहे, त्याला साठ गुण आहेत. आणि त्यामुळं याच्यामध्ये सर्व शिक्षकांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, तुमचे पालक असतील, समाजातील पदाधिकारी असतील, त्यांचा सहभाग याच्यामध्ये घ्यायचा आहे. मग तुमची वर्ग सजावट असेल, विविध पद्धतीच्या स्पर्धा परीक्षा असतील, वक्तृत्व कला असेल, लेखन कला स्पर्धा असेल, त्याच्यामध्ये सहभाग तुम्ही नोंदायचा आहे. आणि यामध्येच तुम्हाला महावाचन हा एक उपक्रम आहे. महावाचन, वाचनाकडे दुर्लक्ष कमी होत चाललंय. वाचाल तर वाचाल असं आपण नुसतं वाचतो, परंतु आता खरं वाचन चळवळीची गरज आहे. ग्रंथालयामध्ये तुमचं सुसज्ज असं ग्रंथालय आहे आणि विशेष उपक्रम मला म्हणजे चॉकलेट बिस्किटपेक्षा मुलांनी पुस्तक दिलेत, हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या देशामध्ये एखादी बँक लुटली जाईल, एखादे एखाद्याचं दरोडा पडेल सोन्याच्या दुकानावर, पण ग्रंथालयावर कधी दरोडा पडलाय का? पुस्तकं कुठं चोरीला गेलेत का? तर एक तज्ज्ञ म्हणतो, ज्या देशात पुस्तकाची चोरी असे होईल तो देश जगात प्रगत होईल. पुस्तकाला अनन्यसाधारण असं जीवनामध्ये महत्त्व आहे. आंबेडकर म्हणतात, चांगल्या पुस्तकासारखा माझा दुसरा मित्र नाही.
ग्रंथ हेच गुरु आपल्याला यांनी सांगितलेलं आहे, संतांनी पण. म्हणून वाचन चळवळ आपण उभा करायची आणि शनिवारी सुद्धा महावाचन असं आपल्याला उपक्रम राबवायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक तास आपण वाचनाचा सुद्धा तास आज घेऊया आणि छोटी छोटी पुस्तकं त्यांना वाचायला देऊया. अतिशय छान उपक्रम आहे आणि यामधून आपल्याला वाचनाची सवय लावायची आहे. वाचनाने माणसाचं व्यक्तिमत्व घडतं, हे आपल्याला अनेक तत्व व्यक्ती आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. एडिसन माहीत आहे, कोणता शोध लावला एडिसनने? न्यूटनने लावला वाफेत बल्बचा. एडिसन माहीत आहे, तो चार वर्षापासून बहिरा होता. त्याने हजार शोध लावले, त्याला ऐकायला येत नव्हतं. मोठे झाल्यावरती त्याने एवढे शोध लावल्यावर पत्रकारांनी त्याची मुलाखत घेतली. एडिसनला विचारलं, तुम्ही चार वर्षापासून बहिरे आहात, तुम्हाला हा शाप वाटला नाही का? त्यावेळेस एडिसनने उत्तर दिलं की मी बहिरा होतो याचा मला शाप वाटला नाही, मला त्याचा फायदाच झाला. कारण मला दुसरं कोण काय बोलतं हे ऐकू येत नव्हतं, म्हणून माझा सारा वेळ मी संशोधनात आणि वाचनात घातला आणि त्यामुळं मी मोठा शास्त्रज्ञ झालो. आणि म्हणून अशी पुस्तकं वाचल्याने आपल्याला त्यांचं चरित्र समजतं. चीन देश आहे, चीन आपल्या देशामध्ये युआन सॉंग हा चीनी तत्ववेत्ता आला होता नालंदा विद्यापीठामध्ये अभ्यास करण्यासाठी. जाताना त्याने ज्यावेळेस त्याचं पूर्ण शिक्षण झालं त्यावेळेस त्याने भरपूर पुस्तकाचा ग्रंथाचा खजिना एका जहाजामध्ये त्याच्या देशाला घेऊन चालला. भारतातली इतकी ग्रंथ होती त्याच्यामध्ये, ती जहाज होतं त्याच्यात ओझं झालं. त्या ओझं झाल्यानंतर ते बुडायला लागलं. त्यावेळेस तो खलाशी म्हणाला की याच्यामध्ये खूप वजन झालंय, याच्यातलं काही वजन कमी करावं लागेल. त्याच्यामध्ये काही अनुयायी पण होते.
तर त्यांना असं वाटलं, जर पुस्तकं खाली टाकली तर पुस्तकाचा अमूल्य ठेवा नाहीसा होईल, म्हणून ते वजन कमी करण्यासाठी चीनमधील काही त्या अनुयायांनी पाण्यात उड्या घातल्या घेतल्या आणि ती पुस्तकं वाचवली, म्हणून चीन प्रगतीपथावर आहे. म्हणजे पुस्तकासाठी बलिदान देणारा देश अशा पद्धतीने चीन आहे आणि त्याचं विकसित देशामध्ये त्याचा समावेश. म्हणजे ज्या देशामध्ये पुस्तकांचा, अमेरिका असेल, अब्राहम लिंकनचं वाचन वेड तुम्ही वाचलं असेल, माहिती आहे ना अब्राहम लिंकन, तर लहानपणी त्यांना पुस्तक वाचायला मिळत नव्हतं, तर त्यावेळेस त्यांनी कुठून तरी शेजाऱ्याकडून पुस्तक आणलं होतं, अमेरिकेचं जग म्हणून आधुनिक अमेरिका. त्यांनी ते पुस्तक वाचता वाचता ते पावसात भिजलं, परत द्यायला पैसे नाहीयेत शेजारच्याकडे, आणि त्यामुळं शेजाऱ्यांनी म्हटले आमचं पुस्तक द्या. त्यावेळेस ते म्हटलं माझं खिडकीत ठेवलं आणि ते भिजलं, तर मला काही तुम्हाला पैसे देता येणार नाही. त्यावेळेस शेजारचे म्हणाले तुमचं वाचन वेड मला पाहून खूप आनंद झाला, पण तुम्हाला पैसे जरी नाही देता आले तरी चार दिवस माझ्या शेतात काम करा, तुम्हाला तुमचं पुस्तक राहू द्या. आनंदाने अब्राहम लिंकन चार दिवस पुस्तकासाठी शेतात काम केले, ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. हे पुस्तकामुळं घडलेलं आहे. बर्नर नावाचा शास्त्रज्ञ एका फोटोग्राफरचं तिथं काम करत होता आणि एकाच खगोलशास्त्राचं पुस्तक विसरलं, त्याने आदाशासारखं वाचलं आणि तो जागतिक कीर्तीचा भूगोलशास्त्रज्ञ झाला, खगोलशास्त्रज्ञ झाला. म्हणजे हे विसरलेल्या पुस्तकामुळे झालेलं आहे. म्हणून अतिशय वाचनाकडं आपण या वयामध्ये सवय लावली पाहिजे. जी मोठी माणसं झालेली आहेत, महात्मा गांधी असतील, आंबेडकर असेल, सावरकर असतील, ही सगळी वाचनामुळे झालेली आहेत. तुरुंगामध्ये असताना सावरकर ग्रंथ लिहितात, कविता लिहितात, त्याच्यामध्ये त्यांचं त्यांनी पेपर वाचला म्हणून तुरुंगात त्यांना शिक्षा झाली.
ते तुरुंगात असताना अंदमानला तुरुंगाच्या भिंतीवर जे असतात ते याने दगडाने लिहायचे. इतकं वाचन वेड या लोकांचं आहे आणि आपण मात्र आपल्याला एवढा उपलब्ध असून सुद्धा वाचत नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. वाचनाचं वेड हे सगळ्याचं कमी होत चाललेलं आहे, हे मीडियामुळं. म्हणजे कोणतंही असू द्या, मोठी माणसं मॉडेल नाही आहे. कोणी पण मोबाईल पाहत आहे, मोबाईलमध्ये सुद्धा काही ऑफिशियल काम असत आहे असं नाही समजायचं की मुख्याध्यापक मोबाईल पाहतायत म्हणजे ते दुसरंच पाहतायत असं नाही आहे. त्याच्यावर सुद्धा माहिती आहे, परंतु त्याचं आपण किती वेळ वापर करायचा हे ज्याने त्याने प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायचं आहे आणि चांगल्या बाबी आपण त्याच्यातून घ्यायच्या आहेत. या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये अतिशय चांगले उपक्रम आहेत. महावाचनाचं आहे, खेळामध्ये स्पर्धा घ्या त्याच्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला परत आरोग्याच्या दृष्टीने काही शिबिर आयोजित करायचे आहेत, विद्यार्थ्यांच्या तपासण्या करायच्या आहेत. अशा पद्धतीचा अतिशय चांगला उपक्रम हा आहे. आणि त्यामुळं आपलं दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षा पण आहेत, आता सध्या पूर्व परीक्षा आहेत. तर परीक्षा पे चर्चा हा पण विषय आहे. चर्चापेक्षा तुम्हाला अभ्यास महत्त्वाचा आहे. चर्चा तर होणारच आहे, परंतु या वयामध्ये आपण नियमितपणे अभ्यास केला पाहिजे. स्पर्धा परीक्षा असतील, पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा असेल, याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग घेतला पाहिजे. पाचवीचे शिष्यवृत्तीला किती विद्यार्थी बसलेत? पाचवी शेहेचाळीस आहेत. टोटल किती पैकी? एकशे तीस पैकी. प्रमाण चांगलं आहे. आणि या विद्यार्थ्यांनी जर पाचवी आठवी शिष्यवृत्ती हा स्पर्धा परीक्षेचा पाया आहे आणि यासाठी या वयातच जर आपण भाग घेतला तर इथून पुढच्या सगळ्या परीक्षेला या मुलांना काहीच अडचण येत नाही. मग ती एम पी एस सी असो, यू पी एस सी असो किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये परीक्षा ही द्यावीच लागणार आहे. आणि इतर जे तुम्ही उपक्रम सांगितला की व्यावसायिक कौशल्यावरती आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भर दिलेला आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही अशा पद्धतीचे रोजगार मोळा मेळावे आयोजित करतायत, ही अतिशय उल्लेखनीय अशी बाब आहे. आणि विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच I A S होता येणार नाही आहे, सगळ्यांनाच डॉक्टर होता येणार नाही आहे. त्या दृष्टीने सुद्धा पुस्तकाचं वाचन अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आपण या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घ्यावा आणि आपलं सगळ्यांचं एकदा मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.